बघ म्हणा बाळा, कच्चा आहे का ते? ही, ही आजीबाई तिला सांग. काय बाऊ आहे का ते? तिथं म्हणजे परिस्थिती बेकार होती. अजूनही ती इतकी सुस्त असते, अशी झोपून झोपून ती डोळे पूर्ण सुजून गेले होते. नीट काय नसतं. कसं आहे?
नमस्कार मित्रमैत्रिणी, तो नांदेडवरून येऊन मला दोन तीन दिवस झाले. त्यानंतर एक इव्हेंटसुद्धा मला आला होता वेळेवरती, तो मी केला बेबी शॉवरचा. आणि त्यानंतर जाईजुईचे बाबासुद्धा मुंबईला गेले होते, त्यांची एक मेडिकल असोसिएशनची मीटिंग होती.
बाय.
सो
आठ दहा दिवस का डायरेक्ट?
आम्हाला नांदेडवरून येऊन चार पाच दिवस होऊन गेले आहेत आणि आता पुढले दोन दिवस शुभम नसणार आहे तिथे.
बाय.
पण जेव्हा आम्ही नांदेडवरून आलो त्यानंतर लगेचच जुईला खूप ताप आला होता आणि जाईजुईच्या आत्यासुद्धा इथं आलेले होते, त्यांची मुलं आजारी होते. त्यामुळे मला असं वाटलं की ते इन्फेक्शन झालं असेल मे बी, म्हणून तिला ताप येत असेल. पुन्हा पुन्हा ताप येत होता, त्यामुळे आम्ही अकोल्याला घेऊन गेलो तिला, पण तिने नीट चेकच करू दिलं नाही डॉक्टरला, त्यामुळे नेमकं कळलंच नाही कशामुळे ताप येतोय. पण जेव्हा मी घरी आले आणि दोन दिवसानंतर जाईजुईचे बाबासुद्धा निघून गेले मुंबईला आणि त्यानंतर मी तिचं ब्लड टेस्ट केली तर त्यामध्ये असं निघालं की तिचं सी आर पी खूप वाढलेलं आहे, प्लेटलेट्स कमी झाले आहे आणि तिला डेंगूसुद्धा होऊन गेला होता त्या गडबडीमध्ये. त्यामुळे तुला खूप अशक्तपणा आलेला होता आणि दोन तीन दिवस सलग तिला सलाईन देणं गरजेचं होतं. सो आता ते कंटिन्युअसली चालू आहेत.
आजारी कोण पडते आणि खाण्याची गंमत कोणाची होते का गोय? मला सांग जाई, आजारी कोण आहे? तू आजारी आहेस का? बाऊ कोणाला झालेला आहे? मग जुई आजारी आहे आणि तूच तर खाते तिच्यावरचं सगळं डाळिंब, सगळे फ्रुट्स तूच खाते. बघ रे बाळा, ती किती परेशान झाली आहे. म्हणू तुला सलाईन कुठे लावलं होतं बाळा? उमा एकले बघ बा पिल्लू, ए पिल्लू, पिल्लू खूपच उदास आहे आमचं. नाहीये काय पाहिजे? ए वाव, काय जायला देत नाही का बोला? काय आहे ते? किवी. किवी. तुला काय आवडतं? किवी नाही आवडत तुला. ते तू काय खात असतं रेड कलरचं, ते काय म्हणतात त्याला? ऍपल नाही ना, आलू बुखार. काय असते ते? काय असते जुई? जुई तू सांग. आई आलू बुखार. नॉटी तरी पण खूप सहन करते बिचारी. किती लागलं मम्मा, बघू दे. आता अजून दोन चार दिवस द्यावंच लागतील आम्हाला, हो ना पिल्लू? बघ बरं ते उघडता येते का तुला? ए हो बापरे, हा तुला पण देते ती, तुला पण देते बाबा. बाळा बाळा तिला बघू दे, ती बाळ आहे ना तुझं, बघ म्हणा बाळा.
बघ म्हणा बाळा, कच्चा आहे का ते? ही ही आजीबाई तिला सांग. काय बाऊ आहे का ते? ते तसं विचित्र दिसते आणि तिला वाटते बाऊच आहे का? बघू दे. बाऊ नाही ना, हे बाऊ नसते, फ्रूट आहे. हे खायचंय ना तुला? नाही ना, बाऊ नाही, बाऊ नाही ना. याला काय म्हणतात? काय म्हणतात याला? किवी. बाऊ नाही ना, बाऊ नाही. हे हातात पकड, तुझ्या हातात पकड, बघ थंडगार आहे बघ. नाहीये काय ते? किवी. बाऊच आहे म्हणतात. तुला कापून देऊ का मग समजेल का? हा कापून देते, ठीक आहे. पटकन तेवढं डाळिंब खाऊन घे, मग देते. हा तेवढं खाऊन घ्या पटकन. जुई, ए जुई, अनारदाना खाऊन घे ना बाळा तेवढा. ए जुई, तेवढं डाळिंब खाऊन घे. ते पाहिजे तू तर बाऊ आहे म्हणते ते. बाऊ आहे का? नाही, मग काय? फ्रूट आहे. हा फ्रुट्स आहे ते. जसं डाळिंब असते, जसं की टरबूज असते, खरबूज असते, चिक्कू असते, ऍपल असते, तसं ते पण फ्रूट असतं हो ना. या आधी खाल्लेलंच नाही जाईजुईने. हे ड्रॅगन फ्रूट खाल्लेलं आहे, आलू बुखार परत नवीन असं काहीतरी, हे नाही खाल्लेलं अजून. किवी तर कधी म्हणजे आणलंच नाही आम्ही, आज पहिल्यांदाच आणलंय. म्हणू खायचं ना तुला? काय जाई याक आहे का ते? कशाने याक झाली आता? उलट ती फिनिश करते तुझ्यावरच. बघ सगळे नाणे फिनिश केलं. आणि म्हणू हे हे खाते का ते पण? देऊ का काढून? काढता येते तुला? बघ तिला सगळंच जमते. म्हणू तू किती परेशान. माझं बाळ दोन दिवस नुसतं झोपून होतं, इतकं परेशान होतं. आता सुद्धा तिच्या अंगावरती सगळीकडे नुसतं पुरड आहे. आणि एवढी परिस्थिती बेकार झाली होती आमची की सकाळी साडे अकराला झोपलेली जुई डायरेक्ट साडेनऊ वाजता रात्री उठली. त्या त्यात मधामधात जुईला जबरदस्तीने उठवावं लागायचं मला, कारण की थोडंसं काहीतरी खाऊन घे म्हणून, नाहीतर ती त्यासाठी सुद्धा उठायला तयार नव्हती. एवढी म्हणजे परिस्थिती बेकार होती. अजूनही ती इतकी सुस्त असते, अशी झोपून झोपून ती डोळे पूर्ण सुजून गेले होते. आणि आताशी कुठे ती थोडंसं बोलत आहे, आताशी कुठे ते थोडंसं बोलत आहे. म्हणजे सकाळी तिला सलाईन दिलं त्यामुळे थोडीशी तरी तणानी आली आहे तिला, नाहीतर अजिबात बोलण्याच्या मनस्थितीत ती नव्हती. ओ बाळा, हे कापून देऊ? खायचं तुला? खायचं म्हणते आता. आता भूक लागली असेल तिला. काहीच खाल्लेलं नाही ना तू सकाळपासून? काही खाल्ला का सकाळपासून? मग आता भूक लागली ना? कट करून देते ना नीट. कसं आहे, कसं आहे ग? अगं थांब थांब, तिला पण बघू दे, थांब, काही नसतं. कसं आहे? आ चांग चांगलं आहे का?
<laughs> एवढं वाईट आहे? छान नाही आहे का? हं? चांगलं आहे का? कसं आहे त्यांना सांगता नाही येऊन राहिलं. तिने पाणीच पिलं डायरेक्ट. म्हणून आवडलं नाही तुला? चांगलं नाही आहे? अरे आवडलं नाही का? खायचं नाही का मग? खात नाहीस? मी खाऊन टाकू का मग पूर्ण?
नाही.
जुईला जुई आणि मी खाऊन टाकते मग सगळे. हा खा खाते ना? तुला आवडलं तर नाही? जाऊ दे, आम्हीच खाऊन टाकतो, हो की नाही बरं? जुई ममम दे ग तिला, आता ही नाटक करते बरं. जाई आम्ही खाऊन टाकू का दोघी जणी मग? सांग ना, खाऊन टाकू का? तुला पण पाहिजे? बरं बरं देते, थांब, तुला पण देते. नाटक करते नॉटी. चला ये पटकन, ये पटकन खा. हे घे. काय होतं? नाना, डाळिंबाचा नाना. बरोबर या.
गुळाची चापी
<laughs> आपडी तापडी गुळाची तापडी.
जाऊ नाऊ
एकाच हाताने खेळत मा पिल्लू.
काऊ.
बाय ग, चल ग जाई जुई खेळायला जाऊ. गुदू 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 गुदू. ते तर केलंच नाही. बरं राहू दे राहू दे राहू दे, तिला खाऊ दे. थांब. खा, एका हातानं खाते मा पिल्लू. ए नो फायटिंग नो फायटिंग बाळा, ती आजारी आहे, तसं करू नये तिला, तसं करू नये ना. नो म्हणू, ती आजारी आहे, तसं करू नये बाळ. लाड कर तिचा पटकन, लाड कर बाळ. दीदी आहे ते तुझी छोटी, मारू नाही. हं, बघ ती लाड करते बघ तुझा, तू पण कर तिचा लाड. ए आजीबाई कशी खात असते ग जुई? ए जुई, ए तसं नाही, आजीबाई कशी खात असते खाऊन दाखव. अशी नॉटी, खाऊन दाखव ना. जाई खाऊन दाखवते. जाई कशी खात असते आजीबाई? बापरे, अशी खाते का? <laughs> जोकर. आ <laughs> हो नॉटी आहे त्या. तसंच पकड. कोण कोण खाणार आहे? कापल्या नाही जाते मला बरोबर. हम्म, चला खा खा म्हणू खा, छान आहे. कसं आहे जाई? आता आवडलं ना? हा, तेव्हा वरूनच खाल्लं होतं त्यामुळे आवडलं नव्हतं. जुई तुला आवडलं बाळा? हा खा, काहीतरी नवीन आणलं की जरा खाते, खाईल तरी ती, नाही तर काहीच खातच नाहीये ती. आज सकाळपासून काय जेवण केलं बाळा तू? जुई सांग बरं, तू काय काय खाल्लं आज सकाळपासून?
ए साल देते का तिला डाळिंबाची? जर असं सलाईन दिलंय तर आज खूपच तडतड चालू आहे, नाही तर दोन दिवस नुसतं पळून होती तू, उठत सुद्धा नव्हती. ए नॉटी, तसं करू नये तिला. काय ते तसं <laughs> जरासं तरी खेळायला लागले. दोन दिवस तिचा आवाज सुद्धा नव्हता, एवढी परेशान होती, डोळे सुजलेले, सुन्न पडून असायची. डिहायड्रेशन पण खूप झालं तिला, पाणी नव्हती पित त्यामुळे. हिला पान कसं हसायते म्हातारीला. ए, ए चला चला खा पटकन, चला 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 खा पटपट. छान छान आवडलं का जुई? जुई तू करून दाखव छान छान. जुई जुई तू करून दाखव छान छान. छान आहे बॉ, असं करून दाखव बरं. जुई करून दाखव ना. ए दे ग तिला दे. बस तुझी तब्येत नाही का बरोबर जाई? तब्येत नाही बरोबर, दे ग, तिची तब्येत नाही बरोबर. काल कसं ग मी तुला म्हटलं की मी दीदीला घेऊन जाते, तू आजीजवळ थांब जाई. तू कशी म्हणा आई मला पण बरं नाही हो ना. ए ते काय ग त्याच्यामध्ये, काय त्यामध्ये ते बी आहे का ती? हं, खा. चल इकडे ये, चल लवकर इकडे चला, या पटकन या पटकन. कोपऱ्यात जाऊन खाते ती. हे कोणतं स्वरात रडणं, इकडे बघू दे कशी रडली तू. कसं कसं जोकर तिला मग काय नाही, गंमत गंमत. ए गंमत गंमत नाही, खरं खरं दे ग तिला. थांब मी देते, मी देते, थांब. आण इकडे, आण लवकर, चल चल लवकर जोकर.